Yeah! yeah. आघाडी जिंदाबाद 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 सुन्नी पोलिसांवर कडक कारवाई करणारे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जिंदाबाद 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 आज या ठिकाणी महाराष्ट्रातल्या एक अतिशय महत्वाच्या खटल्याचा सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे त्या निकालाचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी पिंपरी चिंचवड शहर पदाधिकारी वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आपले नेते आदरणीय डॉक्टर अनिल जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत चिंचचे सगळे पदाधिकारी महिला आघाडीच्या सचिवालिकातही पाऊस सुरू आहे पण आपण महाराष्ट्रातल्या या चुन्ही सरकारला आणि सरकारच्या इशाऱ्यावर सुरू करणाऱ्या पोलिसांना कायद्याचा दणका दिल्याच्या आनंद उत्सवामध्ये आदरणीय ने नेते आमचे अनिल अण्णा जाधव यांच्या उपस्थितीमध्ये आपण पेढे वाटून या शहरामध्ये शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना आणि खास करून अन्यायग्रस्तांना न्याय दिल्याच्या निमित्ताने बाळासाहेब आंबेडकरांचं टीमचं आणि वंचित बहुजन आघाडीचं अभिनंदन करण्यासाठी आणि महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आपण फिडे वाटत आहोत तत्पूर्वी मी फक्त दोन बाजू पुढं या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगत आहे कृपया या निकालाच्या माध्यमातून पोलिसांनी जो महाराष्ट्रभर सत्ताधाऱ्यांचा आमदार खासदार मंत्र्यांच्या इशाऱ्यावर जो कायदा सुव्यवस्था हातात घेऊन जी अन्यायकारक प्रक्रिया चालू केलेल्या आहेत त्याला हा मोठा चफराक आहे त्यामुळे हा निर्णय फक्त शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायाचा नसून या लाखो करोडो पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून ज्यांचं दमन चालू आहे या सगळ्या यंत्रणेला हा इशारा आहे कृपया पोलिसांनो कायद्याच्या चौकटीत राहून तुमच्या कर्तव्याची अंमलबजावणी करा तुम्ही कोणते आमदार खासदार मंत्र्याचं मुख्यमंत्र्याचं गृहमंत्र्याचं ऐकून विनाकारण निष्पाप लोकांच्या हत्या करणं कुठलेही खोटे गुन्हे दाखल करणं हे थांबवा अन्यथा पोलिसांना सुद्धा कडक कायदा आहे पोलिसांना सुद्धा जेलमध्ये डांबलं जाऊ शकतं आणि पोलिसांना सुद्धा कडक शिक्षा केल्या जाऊ शकतात हे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी अधिकाऱ्याला हातात हात घालून त्याच्यासोबत फिदी फिदी हसणारे एकनाथ शिंदे या दोघांनी सुप्रीम कोर्टापर्यंत या नालायक पोलिसांना वाचवण्याचा प्रयत्न केला पण बाळासाहेब आंबेडकरांनी मुख्यमंत्री असेल भाजपातील शिवसेना असेल नमस्कार चिंचवडकरांनो तुमची मालमत्ता करावरील कामली असेल तर अजूनही संधी आहे चार आ, कर आकारणी त्याच्यासाठी आम्ही आदरणीय देशाचे ने नेते वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष यांनी वडार समाजाचे सोमनाथ भूर्यवंशी यांच्यासाठी तर शेवटपर्यंत पाठपुरावा केल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो की ज्या जगड फोडणाऱ्या वडार समाजासाठी कुठला नेता आमदार खासदार किंवा वडार समाजाचा कुठला संघटक रस्त्यावरती उतरलं नाही परंतु आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी ही रस्त्यावरती उतरली आणि ज्या पोलिसांनी ज्या सरकारने ज्या पद्धतीने संविधानाचा विटंबना केल्यामुळं सोमनाथ सरकार एक आयडेवकर वकील बी करणारा मुलगा जो रस्त्यावरती येतो आणि तो जाप विचारल्यामुळे त्याला आतमध्ये घेऊन कोठडीत नेऊन त्याला मारून टाकलं जातो तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव काहीच नाहीये त्याला लोकशाही धोका होते आणि हे बाळासाहेब आंबेडकरच्या लक्षात आलं हे आत्ता जर सुरुवात जर झालं तर भटके असतील वंचित घटक असतील किंवा आंबेडकर त्या कार्यकर्त्यांना हे संपूर्ण गाव जात आणि म्हणून त्यांना जाब विचारण्यासाठी अजून बाळासाहेब आंबेडकर वेळोवेळी अशा पोलिसांना तुम्ही कायदेशीर कारवाई करून त्यांना आत्महत्या टाका असे मुख्यमंत्रीशी पण बोलले उपमुख्यमंत्रीशी पण बोलले आणि कुठल्याही नेत्यांनी कुठल्याही मंत्र्यांनी येता पाठपुराव केला नाही त्यांनी मनावती घेतल्या नसल्यामुळं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना कोर्टाचा धाव करा घ्यावा लागला आणि कोर्टाचा धाव घेत असताना स्वतः वकिली करून स्वतः त्यांनी काढा फोट घालून एक वडार समाज भटके समाजाच्या मुलासाठी साहेब आमच्या कोर्टात केस करत आहेत आणि कोर्टात केस करत असताना त्यांना एवढा विश्वास होता की त्यांच्या आजोबाने जे संविधान जे लिहिलेलं आहे त्या संविधानाच्या माध्यमातून हे जे रान बोके जसे सर्व मानतात दोनशे मानतात ही मादरी रानडोके यांना रस्त्यावरती आणायचं असेल तर त्यांना जर त्यांना जर जागेवरती आणायचं असेल तर आता संविधानाचा सहारा घेतल्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून त्यांनी केस आदरणीय बाळासाहेबांकडे जर सुरू केला आणि करत असताना हायकोर्टच ते केस जिंकली त्यानंतर सुद्धा या पोलिसांनी थांबलं नाही तसं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी ते कोण पोलीस अधिकारी त्यांना पाठिंबा राहून त्यांना वाचवण्यासाठी परत सुप्रीम कोर्टात पर ही केस टाकली परंतु काही फरक पडला नाही कारण की सुप्रीम कोर्टचं आज बा बाबासाहेब आंबेडकरांच्या छाळेखाली तयार झालं सुप्रीम कोर्ट त्या सुप्रीम कोर्टात आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी परत लढा दिला आणि आजच्या दिवशी शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला आणि म्हणून आजच्या दिवशी आम्ही आज आनंद उत्सव साजरा करत आहोत पेढे वाटप लाडू वाटप करत आहोत हे लाडू वाटप नुसते शहीद सुरू सोमता सूर्यवंशी परंतु लोकशाहीवरती हात टाकायचा प्रयत्न केला त्यांचा हात तोडण्याचं काम आज बाळासाहेब आंबेडकरांनी केलंय आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये संविधानाची ताकद हे दाखवून दिलं आणि म्हणून आज आम्ही शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा निकाल झाल्यामुळं त्यांना न्याय मिळाला म्हणून आता धंदा साजरा करत आहोत आणि त्यांची रस्ता दाखवण्याचा प्रयत्न करणार आता आता ज्या ज्या वेळेस वंचित रोजी अन्याय होईल गरीब रोखी अन्याय होईल त्या वेळेस आता थी थी रहा। ते बाळासाहेबांकडच्या रस्त्यातून उतरून यांना यांची जागा दाखवून यांची त्यांच्यावरती केस करून यांना आतमध्ये जामण्याचा प्रयत्न करणार एवढंच मी बोलतो इथं सांगतो आंबेडकर आग्या बळसाहेब કભેખ કારલ ખળા� ખળળા�ે. સિકા ઔદર ખળા�઱ા. કરાળ ખ૳ા�. કાળ ખળા�ળ ખળા�ા. કિં ખ૳ેા� ખા�ાળાળ. भैरा मोटर कमेटी भाईरा मोटर मुझे हाय नो को मार कॉमन फादर रामनगर अन्न किंवा आपण काय किती घरावाडा म्हणून माहिती तुम्हाला अन्न असताना जबाबदारी द्यायच नाही વંચિત બહુજન આગાડી બહુજન અઘા જય બજરંગ ફોટો ના લાઈવ ચાલુ 야가음에나요 <mitad> આર કે કાયદે આપણે આરતી બાબ આંબેડકર સંજીવન દાદા કામળે આપ સંઘર્ષ કરો રાજુ સાળવેજી આપ સંઘર્ષ કરો બનસોડે આપ સંઘર્ષ કરોડી વાઘ Vamos